नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज दिवसभर काय केलेले आहेत पहा, तर हे ब्लाऊज बनवलेले आहेत. तर आता ना सर्वजण हुक लावतात ब्लाऊजला, पण ह्या जुन्या बायका येतात ना माझ्याकडे ब्लाऊज शिवायला, तर त्यांच्या ब्लाऊजला बटन आणि काच केलेलं असतं. तर हे पहा, बटन लावायला सांगितलेलं आहे मला. कटोरी ब्लाऊज आहे हा, पण त्याला काज आणि बटन करायचं आहे. तर हे पहा, मी ब्लाऊज शिवून झाले. हा पाठीचा गळा साधा सिंपल ब्लाऊज आहे आणि पुढची भाग तर ब्लाऊज आहे. तर हे पहा, काचपट्टी तयार केलेली आहे आणि त्यावरती खडूने मी अशा खुणा करून घेतलेल्या आहेत. तर खालच्या साईडला एक आणि गळ्याच्या साईडला एक अशी खूण करायची आणि दोन्ही बरोबर मधोमध मुडपून मधली खूण करायची आणि त्यानंतर मग पुन्हा त्याच्यामध्ये मुडपून अशा मधल्या दोन खुणा करायच्या, म्हणजे एकसारखे काजाच्या खुणा होतात आपल्या. आणि हे पहा, अशा मशीनवर त्या जी खूण केलेली असते आपण ब्लाऊजवरती काच बनवण्यासाठी, तर त्याच्यावरती अशी मशीनने डोळ्याच्या आकाराची शिलाई टाकायची. हे पहा, अशा पद्धतीने आत मध्ये मध्ये जी रेष मारलेली असते ना आपण खडूने जी खूण केलेली असते त्याच्याबरोबर गोलाकार साईडला अशी दोन्ही साईडने निमुळते आणि मध्ये गोलाकार अशा पद्धतीने त्या एकावर एक अशा तीन शिलाई मारून घ्यायच्या. अशा पद्धतीने संपूर्ण पट्टीला शिलाई मारून घ्यायची आहे. जिथे जिथे आपण खूण केलेली आहे, 5 बटन लावतो आपण साध्या ब्लाऊजला, तर 5 ठिकाणी 5 काजच्या निशाणी करायच्या आणि त्या निशाणीवरती अशा पद्धतीने एकावर एक अशा 3-3 4-4 टिपा मारून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने दिसतात टिपा मारून झाल्यानंतर. तर ज्या बायकांना किंवा ज्या त्या शिवणकाम करणाऱ्या लेडीजला हाताने धावदौऱ्याने काच बनवता येत नाही, त्यांना ही सोपी ट्रिक आहे. मशीनवरती शिलाई एकावर एक शिलाई मारून अशा डोळ्याच्या आकाराच्या शिलाई मारायच्या आणि त्याच्यावरती काच तयार करायचं. तर हे पहा, हे खूप सोपं आहे आणि झटपट होणारं काम आहे. तर ह्या अशा पद्धतीने टिपा मारून झाल्या की मग बरोबर मधोमध अशी पट्टी मुडपायची. हे पहा, मी मुडपून दाखवत आहे तुम्हाला. बरोबर मधोमध अशी जी पट्टी आपण काचपट्टी लावलेली आहे तेवढीच पट्टी मुडपायची आणि आपण जे काच बनवलेले आहेत ते बरोबर दोन्ही साईडला मधोमध आले पाहिजेत. अशा मधोमध काच हे करायची, मुडपायची पट्टी. ही बटन पट्टी आहे, ही उजव्या साईडला येते आणि हे पहा, ही डावी साईड आहे ब्लाऊजची आणि डाव्या साईडला काचपट्टी येते. तर काचपट्टी आतमध्ये दुमतली जाते आणि बटनपट्टी ही वरून टिप मारली जाते किंवा आतून पण मारली तरी पण चालते, पण बटनपट्टी ही वाढती असते आणि काचपट्टी ही ब्लाऊजला आतून दुमतली जाते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व टिपा मारून काच तयार करून घेतलेले आहेत. तर आता हे काच तयार झाल्यानंतर ते कटिंग करायचे असतात. तर कटिंग करण्यासाठी हे अशा पद्धतीने मुडपून घ्यायचं आहे.
आणि त्याला कात्रीने कट करायचं बरोबर मधोमध आपण ज्या गोल आकारात टिपा मारलेल्या असतात त्याच्याबरोबर मधोमध असं दुमडून कात्रीने थोडंसं कट मारायचं आहे, अगदी किंचित कट मारायचं आहे. हे पहा मी मारून दाखवते तुम्हाला ह्या अशा पद्धतीने. आता ती एक पट्टी ओपन केली ना की असं दिसतं, फक्त बटन जाईल एवढंच छिद्र पाडायचं आहे त्याला. जर तुम्हाला कात्रीने कट करायला अवघड जात असेल तर तुम्ही ब्लेडनी पण कट करू शकता. सरळ पट्टी ठेवून मधोमध ब्लेडनी कट केलं तरी पण चालतं, कारण कात्रीने कट करणं हे जर समजा नवीन असेल तर नवीन लोकांना जमत नाही, जास्त कट मारला जातो किंवा ब्लाऊज पण कापण्याची शक्यता असते, कारण त्याला परफेक्टच पाहिजे, त्याला कात्रीला दाब द्यायला एकदम मापातच दिला पाहिजे, नाहीतर जास्त कट होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने काज करा. बाय.